शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश्वर घुगे, शेतीविषयक माहिती देणाऱ्या bhumiputra या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये प्रभात सीडच्या सुपरकॉट या वाणाविषयी माहिती बघणार आहोत. तसेच मागील वर्षी ज्या शेतकऱ्यांनी या वाणाची लागवड केली होती त्यांचं या वाणाविषयी काय मत आहे हे देखील आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या युट्यूब चॅनलला नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आता आपण सुपरकॉट या वाणाचे वैशिष्ट्य बघू. या वाणाचा कालावधी हा 150 ते 155 दिवसाचा आहे, म्हणजे हे वाण लवकर येणार आहे. जे शेतकरी बांधव रब्बीचे पीक घेऊ शकतात असे शेतकरी या वाणाची लागवड करू शकतात. या वाणाच्या लागवडीचा कालावधी हा मे आणि जून महिन्याचा आहे. या वाणाचे लागवडीचे अंतर हे दोन ओळीमधील अंतर आपल्याला 4 फूट ठेवायचे आहे, तर दोन झाडामधील अंतर हे 2 फूट ठेवायचे आहे. या वाणाच्या एका बोंडाचे वजन जवळपास 5.5 ते 6 ग्राम एवढे आहे. सर्व प्रकारच्या जमिनीमध्ये हे वाण येते. विशेष करून मध्यम ते भारी स्वरूपाच्या जमिनीमध्ये हे वाण चांगला येतो. आपण बागायती तसेच कोरडवाहू अशा दोन्ही क्षेत्रामध्ये या वाणाची लागवड करू शकतात. या वाणाचे आणखीन वैशिष्ट्य म्हणजे या वाणाचे झाड हे डेरेदार असते. हे वाण लवकर येणारे असल्यामुळे याला खूप लवकर माल लागतो. तसेच या वाणाच्या बोंडाचे साईज पण मोठी असते व कापूस वेचायला सोपा आहे. या वाणाचे आणखीन वैशिष्ट्य म्हणजे या वाणाचा कापूस हा लांब धाग्याचा असून कापूस हा वेचायला सोपा आहे. शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे सुपरकॉट या वाणाविषयी माहिती होती. तर शेतकरी बांधवांनो, मागील वर्षी ज्या शेतकरी बांधवांनी या वाणाची लागवड केली होती त्यांना 3 पाकिटला 39 क्विंटलचं उत्पादन आलं आहे. आता आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ.
नमस्कार भाऊसाहेब, माझं नाव आहे उत्तम बापूराव शिरे, मुक्काम पोस्ट बोरखेडी बावरा, तालुका देऊळगाव, जिल्हा बुलढाणा. मी गेल्या वर्षी आपल्या प्रभात सीडचे 115 नंबरचं सुपरकॉट नावाचे 3 पाकिट लावलेले होते. त्यामध्ये मला कमीत कमी आणि जास्तीत जास्त 3 त्रिक 39 म्हणजे 3 पाकिटला 39 क्विंटल कापूस झालेला आहे. ते 39 क्विंटल कापूस झाल्याच्या नंतर मी त्या क्षेत्रामध्ये काही गहू पेरणी केली आणि काही क्षेत्रामध्ये कांदासुद्धा घेतला. तर मला हे जे वाण आहे 115 सुपरकॉटचे हे तर हे खूप चांगले आवडलेले आहे. तरी कोण्याबी शेतकऱ्याने समजा हे वाण लावायला पाहिजे, कारण याचं उत्पन्न मला चांगलं मिळालं, भरघोस मिळालं. आणि जे आज माझ्या शेताची व्हरायटी आहे ती तुम्ही बघून घ्या, तिला 40 ते 50 बोंड आज रोजी आहे आणि कोणते बी झाड असे पहा की बुवा याला सारखेच बोंड आहेत. त्यामुळं मला ही व्हरायटी म्हणजे एकदम चांगली आवडली आहे.